तर बघू शकता, ज्या वेळेस आपण सुबाभळीची लागवड बांध्यावरती धुऱ्यावरती करत असतो त्यावेळेस आपल्याला व्यवस्थित पाणीच देता येत नाही किंवा कसं आहे ते एक दोन कापण्या भेटतात वर्षातून कुठेतरी आणि ते हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये तर पूर्ण त्याचा खराटाच होऊन जाते. असं जर झालं तर शेळीपालनामध्ये म्हणावं तसं तुम्हाला रिझल्टही भेटणार नाही आणि उत्पन्नही भेटणार नाही. म्हणून व्यवस्थित शेतामध्ये जर सुबाभळीची जर लागवड केली तर व्यवस्थित आपल्याला पाणीसुद्धा द्यायला येते आणि भरघोस फुटवे येतात, भरघोस चांगलं न्यूट्रिशनयुक्त चारा आपल्या फार्मवरती तयार होत असतो. ह्याच आता सुबाभळीला व्यवस्थित आतमध्ये मशागत करून शेणखत, लेंडी खत किंवा जर तुम्ही जर गांडूळ खताचे जर एक दोन बेड लावले तर गांडूळ खत वगैरे किंवा पावसाळ्याच्या सुरुवातीला कोंबडी खत वगैरे जर वापरून जर व्यवस्थित जर चारा जर वाढवला तर शेळीपालनामध्ये म्हणजे तुम्हाला सांगतो एखाद्या मिनरल मिक्सरचं काम हे चारा करत असतो, कधीही लक्षात असू द्या. त्याच्यामुळं कधीही शेळीपालनाचा जो मेन जो बेस आहे तो चारा नियोजन आहे. कारण बरेच शेळीपालक फक्त शेळीपालनामध्ये फक्त रोगराई किंवा दुसऱ्याच कोणत्या तरी गोष्टीमध्ये भरकटून जात असतात. कारण कधीही लक्षात असू द्या, बंदिस्त शेळीपालन जर सुरळीतपणे जर चालवायचं असेल तर पर्याय म्हणजे तुम्हाला सांगतो पन्नास टक्के मुख्य म्हणजे ते चारा नियोजनच आहे. हे ज्या शेळीपालकाला कळलं तो शेळीपालन फार्म शंभर टक्के यशस्वी होत असतो मित्रांनो. आणि हो, Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या.